महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गाव म्हणजे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील एक छोटंसं गाव गुळुंचे. एक गाव त्याच्या ऐतिहासिक ज्योतिर्लिंग मंदिरासाठी सुप्रसिद्ध आहे. दरवर्षी दिवाळीच्या 12 दिवसानंतर येथे उत्साह साजरा होतो. एक अनोखी यात्रा, त्याचं नाव म्हणजे Katabaras Yatra. यात्रेची सुरुवात होते दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी घटस्थापना करून. पुढील 12 दिवस भक्त ध्यान, आरती, भजन, कीर्तन आणि शिवनाम जपात मन गुंतवतात. यात्रेच्या 11व्या दिवशी कार्तिक शुद्ध एकादशीला भक्त पालखी घेऊन नीरा नदीकडे जातात, स्नान करून मंदिरात परत येतात. शेवटच्या दिवशी कार्तिक शुद्ध द्वादशीला भक्त उडी मारतात बाबळीच्या काटेरी ढिगावर. हा प्रसंग बघणे म्हणजे नशीब लाभणं. अनोखी गोष्ट म्हणजे यात कोणी इजा होत नाही. ही श्रद्धा, ही निष्ठा पाहून प्रत्येकाचं हृदय भरून येतं. गुळुंच्याचं ज्योतिर्लिंग मंदिर हे भगवान शिवाचे प्रमुख स्थान मानले जाते. यात्रा 300 वर्षाहून अधिक जुनी असून आजही भक्ताच्या निष्ठेचं प्रतीक आहे. या अनुभवात प्रत्येक श्रद्धेचा स्पर्श होतो. प्रत्येक भक्तीचा नाद आपल्या हृदयाला अद्भुत भावनिक स्पर्श देतो. हर हर महादेव. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा YD टॉकला.